नांदेडमध्ये मराठा आमदार आणि खासदारांच्या विरोधात मराठा बांधव आक्रमक मराठा आंदोलनात मराठा आमदार आणि खासदार सहभागी नसल्याने आपण यांना पाहिलेत का अशा आशयाचे बॅनर लावून मराठा बांधवांनी केला आमदार खासदाराचा निषेध मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे मराठा आंदोलक मनोज रांगे पाटील हे अमर उपोषण करीत आहेत त्यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन या आंदोलनासंदर्भात नांदेड जिल्ह्यातील मराठा आमदारांनी आणि खासदारांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नाही हे आमदार आणि खासदार आंदोलनादरम्यान कुठेही दिसले नाहीत मनोजरंगी पाटील यांची भेट घेण्यासाठी हे आमदार आणि खासदार गेले नाहीत त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा बांधव या आमदार आणि खासदारांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत मराठा बांधवांनी नांदेड शहरातील महात्मा फुले चौकात आपण यांना पाहिलं का अशा आशयाचे बॅनर लावून या मराठा आमदार आणि मतदारांचा निषेध करत केला रोष व्यक्त आपण बघितलं आम्ही फ्लेक्स लावले खर तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे आपण आहात कुठे अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत समाजाला एक घर गरज आहे या लोकप्रतिनिधीची अगोदर तुम्ही बघितलं विधान परिषद विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितले ते लगबग चालू होते यांची पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला चा आहे हे आमदार एकही नांदेडच्या लोकप्रतिनिधी आमदार असतील खासदार असतील ते मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती हो सुद्धा नाही मग समाजाने समजावं का खर तर आमच्या समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोज तुमचा पाठिंबा द्या नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशा तसं उत्तर देईल आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय काय अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागता तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते आमदार गेलते खरं तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी कुठे आहेत कुठे आहेत अशोक चव्हाण कुठे आहेत प्रताप पाटील कुठे आहेत हेमंत पाटील बाराजी कल्याणकर झालं भोंडाळकर झालं हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून यावासाठी समाज आठवतो यांना आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिन्हान्नपाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळा समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही